Like, share, subscribe.
चला, आपण आता व्हील्स घेतलेले. मला कपडे धुवायला कोण कोण मदत करणार आहे? चला, आता कपडे धु, चला घरी. या, घ्या चॉकलेट.
असं नाही, एक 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 घ्यायचं.
एक्साइटमेंट असते की चला बाबा, कोणीतरी बघतायत व्हिडिओ, वाढतायत व्ह्यूज, वाढतायत सबस्क्रायबर्स. हॅलो, सो आज मला तुमच्यासोबत माझा Saturdayचा व्लॉग सुट्टीचा शेअर करायचा आहे. प्लीज इग्नोर बॅकग्राऊंड व्हॉईस, शेजारी म्हणजे आवाज येतोय, मी हॉलमधून शूट करते, सो त्यामुळे. आणि आज आम्ही आता वाजलेत, मी let उठले 10:45ला वगैरे आणि पाणी पिते सकाळी उठल्या उठल्या. आणि 11ची माझी अर्बनची अपॉइंटमेंट आहे आणि त्यानंतर मग मला हे सगळं घर वगैरे आवरायचं आहे आणि बरेच कामं पण आहेत. आणि दोन पार्सल आलेले आहेत, हे तुम्हाला इथे दिसू शकत असतील, ते देखील मला अनबॉक्सिंग करून तुम्हाला दाखवायचं आहे. मी फ्लिपकार्टवरून एक खूप छान कप सेट ऑर्डर केलेला आहे आणि परत दुसरं जे आहे ते शूरॅक आहे छोटंसं. आणि I guess G appointment होती ते आलेले आहेत अर्बनची माझी. सो बघते मी इकडे डोअर ओपन करून. ठीक आहे, मग चला, आता सध्या तरी मी स्टॉप करते व्हिडिओ आणि स्नॅपमध्ये करते, कारण उठल्या उठल्या पारुशीच आहे मी अजून, कारण मग त्या अर्बनची अपॉइंटमेंट वगैरे झाल्यास मला आंघोळ वगैरे करायची आहे. आणि अजून एक तुमच्यासोबत गोष्ट शेअर करायची आहे मला, ती तुम्हाला पुढे कळेल. Stay tune. त्यानंतर एक तासाचा हा व्हिडिओ आहे. अर्बनची जी अपॉइंटमेंट होती, मला क्लीनअप करायचं होतं, ते करून झालेलं आहे, खूप मस्त केलेलं. आणि हे झाड देखील माझ्या गॅलरीत खूप छान आलं आहे. आणि तेवढ्यात माझी फ्रेंड कम रिलेटिव्ह अक्षू आलेली. सो म्हणलं चल आपण मस्तपैकी उपमा आणि चहा घेऊया. मग कसं मी पण सकाळपासून काही खाल्लं नव्हतं आणि उपमा करत करत इकडे ठेवला आणि चहा वगैरे टाकल्यास साईडची भांडी आणि ओटा देखील आवरून घेतला, कारण मग नंतर बाकीची कामं आवरायला मस्तपैकी. आणि अर्बनवरून बोलवण्याचं कारण आहे की एक्सपिरियन्स मला खूप छान आलेला. आधी एकदा मी क्लीनअप केलं होतं खूप दिवसांपूर्वी, महिन्यांपूर्वी, तर ते खूप छान झालेलं. सो मी यावेळेस ठरवलं की चला आता वेळ आहेच, आज सुट्टी देखील आहे, तर मग ते आपण बोलवूया, म्हणून मी 11 वाजताची अपॉइंटमेंट बुक केलेली. तर मग मस्त आता चहा आणि उपमा रेडी झालेला आहे आणि आम्ही त्याच्यावरती ताव मारणार आहोत म्हणू शकता. आणि असं किचन क्लीन केलं ना, खरंच खूप छान वाटतं. तर आत्ताशी आमची अशी मॉर्निंग झालेली आणि मस्त आम्ही चहा नाश्ता एन्जॉय करतोय. जेवणाआधीची गोळी घेतलेली आहे मी, तब्येत ठीक नसल्यामुळे नाश्त्याच्या आधीचीच झाली ती, पण फुल नाश्ता करून आम्ही आता नाश्ता करतो. चलो bye, see you.
Like, share, subscribe. Like, share, subscribe.
चला, आपण आता व्हील्स घेतलेले. मला कपडे धुवायला कोण कोण मदत करणार आहे?
चला आता कपडे धु, चला घरी या, घ्या चॉकलेट.
असं नाही, एक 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 घ्यायचं.
आता झालेलं आहे नाश्ता, चहा सगळं झालेलं आहे. खाली जाऊन आलेली आहे मी व्हील्स अँड ऑल घेऊन, कारण यांचे इतके कपडे धुवायचे बापरे एवढे सारे. पण त्याआधी गोळ्या घ्याव्या म्हणलं डॉक्टरांनी दिलेल्या, आणि कपडे पण खूप दिवसाचे पडलेत, सो मी धुतीये, नाही तर मी आरामच करणार होते. आणि दिवसभरात सुट्टी असल्यामुळे काही दिवसभर झोप नाही लागत. सो मला सगळ्यात नावडीचा प्रकार आहे हा गोळ्या घेणं, पण आता ऑप्शन नाही आहे. आणि मी सिरपसुद्धा दिलं याच्यासोबत. गोळ्या काय मी तोंड वेडवाकडं करून गोळ्या घेऊ शकते, पण सिरप हे मला बिलकुल आवडत नाही. पण आता घ्यावं लागेल. त्या गोळ्या घेऊन थोडासा आराम करणार आहे. गरम पाणी ठेवलं मी, कारण गरम पाण्यामध्ये कपडे भिजू घातले की लवकर निघतात. तर आजचं असंच रुटीन आहे. शनिवारची सुट्टी आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं माझं शनिवारचं रुटीन मी आजचं तुमच्यासोबत शेअर करते आणि आजच मी टाकणार आहे प्रयत्न करून. आणि इतक्या पॉवरच्या, I think खूपच पॉवरच्या गोळ्या दिल्यात. काल रात्री मी 10-11ला गोळ्या घेतल्या आणि 12पर्यंत झोपून गेले, तर मी डायरेक्ट सकाळी पण 10ला उठले, 9:30च्या आसपास. हे झालेलं आहे गोळ्यांचं. आणि आता लगेचच मी थोडंफार आवरते आणि बाकीचं मग तर आता पाणी देखील गरम होतं आहे, तोपर्यंत म्हणलं चला हे थोडंफार ठेवून देऊया डब्यामध्ये व्हील्स वगैरे. आणि नावाला खरंच शनिवारची सुट्टी म्हणून असते, पण पूर्ण दिवसभर एक मिनटं देखील म्हणजे असं निवांत आराम करायला भेटत नाही. हे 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 अशी घरातली कामं दिसतात, हे राहिलं ते राहिलं, मग ते करूच वाटतात, कारण पुन्हा पूर्ण वीकमध्ये टाईम भेटणार नसतो. सो अशी माझी कामं चालू असतात आणि मी बिलकुल लॅपटॉप उघडून बघत नाही, कारण मग हे बाकीची कामं राहतात मग तसं म्हटल्यानंतर. तर आता झालेलं आहे गरम पाणी आणि म्हणलं कपडे भिजू घालावेत, म्हणजे 1-2 तास भिजले की परत मग मस्तपैकी धुता येतात. म्हणजे गरम पाण्यात भिजू घातल्याचा एकच फायदा आहे की ते कपडे पटकन निघतात. आणि इतके सारे खूप दिवसाचे पेंडिंग कपडे आहेत यांचे, माझे दोघांचे पण आहेत, तुम्ही बघू शकता एवढे सारे. आणि Saturday संडेच टाईम भेटतो, सो कपडे धुवायचं म्हणा, सॉरी, कपडे धुण्याचं किंवा बाकीची कामं घरातली साफसफाई ही विकेंडलाच होतात आणि कसं निवांतपणे होतात विकेंडला, त्यामुळं मी विकेंडलाच प्रिफर करते हे सगळं करणं. आणि मला बऱ्याच दिवसापासून असा व्लॉग टाकायचा होता, सो आता मी डेली टाकणार आहे. माझी कन्सिस्टन्सी, मला जर चांगले व्ह्यूज कमेंट्स आल्या तर मी टाकणार आहे. सो तुमचा सपोर्ट असाच असू द्या, म्हणजे मला पण एक एक्साइटमेंट असते की चला बाबा कोणीतरी बघतायत व्हिडिओ, वाढतायत व्ह्यूज, वाढतायत सबस्क्रायबर्स, अशा पद्धतीने. चलो तर मग मी आवरते पटापट.
तर त्यानंतर कपडे धुतले आणि गरम पाणी मला आंघोळीसाठी मी ठेवलेले. 2, 2.5, 3 तासानंतरचा हा व्हिडिओ आहे. इव्हिनिंगला 5 वाजले आणि हे मी प्लॅन्टचं पाणी चेंज करते. इंडोर प्लॅन्ट आहे हे, माझ्या बहिणीने मला गिफ्ट केलेलं आहे आणि खरंच खूप छान आहे हे. याच्यात दुसरं काहीच करायची गरज नाही आहे, सनलाईटमध्ये ठेवा वगैरे अशी काहीच गरज नाही आहे. फक्त 7 दिवसाला किंवा 10 वगैरे दिवसाला तुम्हाला पाणी चेंज करावं लागतं. आता जवळपास 3 महिने झाले माझ्या घरी हे आहे आणि बिलकुल हे सुकलेलं नाही आहे किंवा काही नाही, कारण मी वेळोवेळी पाणी बदलते. आणि हे जे स्टोन आहेत ते देखील त्याच्यासोबतच तिने दिलेले आहेत आणि ते आपण टी जर ऑर्डर केलं ऑनलाईन वगैरे तर त्यासोबत येतात देखील. चलो, आणि अजून मी 2-4 इंडोर प्लांट आणि आउटडोअर प्लांट देखील घेतलेले आहेत. मला छान गार्डन वगैरे बनवायचं आहे गॅलरीमध्ये, तर मी त्याचा देखील व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण एकच कंडिशन आहे, ती म्हणजे याच्यावर कमेंट आली पाहिजे व्हिडिओवर, कारण मग आपण एवढी मेहनत करून व्हिडिओ टाकतो, एडिट करतो, रात्री बसून मी व्हॉइस ओव्हर करतो, नंतर ते आपण थंबनेल बनवून एवढी जर मेहनत करून जर टाकत असेल तर 2-3 कमेंट किंवा थोडेफार व्ह्यूज एक्सपेक्ट करणं काय चुकीचं नाही आहे. चलो, तर मी आंघोळ केली, यानंतर आवरलं वगैरे आणि मस्त आवरून संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. त्याआधी चहा, आंघोळ केल्या केल्या तर संध्याकाळीच केली मी आवरून. मग मस्तपैकी भातीची भाजी हे व्यवस्थितपणे निसून घेतली आणि म्हणलं मस्त चहा पिते आधी, कारण यांचं ऑफिस सुटतं 6ला, येईपर्यंत 6:30, मग आल्या आल्या गरम चपात्या वगैरे करावं असा माझा प्लॅन होता. आणि अशी सगळी तयारी करून झालेली होती. मस्त भात वरण, भातीची भाजी, चपाती असा मेनू होता आज. आणि यांच्यासाठी 2 बॉईल देखील टाकलेले. आणि म्हणलं चला आता नंतर हे आले आणि आम्ही दोघांनी जेवण करायचंच होतं. त्याआधी मला थोडीशी भूक लागली होती, तेव्हा मी ड्रॅगन फ्रूट खाऊन घेतलं. आणि असा होता आजचा दिवस. चलो बाय.